आईसारखं प्रेम कधीच कोणी कोणावर करू शकत नाही. या प्रेमात ना कधी अपेक्षा असतात ना कधी स्वार्थ. आई आपल्या बाळासाठी तर आपल्या प्राणाची आहुती द्यायला देखील तयार असते. या संबंधित एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय, जो पाहून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. अशाच एका पक्षाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय, जो आपल्या मुलांना वाचवण्यासाठी एका धोकादायक सापाशी भिडलाय. हा व्हिडिओ पाहून तुमच्या डोळ्यातील अश्रू येतील. याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका झाडाच्या खोडाला छिद्र पाडून पक्ष्याने त्याच्या आत आपलं घरटं बनवलं होतं. त्या घरट्यात अंडी आणि पिल्लं आहेत. तेव्हा त्या खोडाच्या आत साप हळूहळू घुसू पाहतोय. त्याची नजर पक्ष्यांच्या पिलावर होती. यावेळी पक्षी बाहेरच होता. त्याने हे सर्व पाहिलं आणि आपल्या पिलांना वाचवण्यासाठी त्याने त्यांच्याशी लढण्याचा विचार केला. ही आई आपल्या पिलांसाठी सापाला दोन तीन वेळा चावली देखील, पण साप काही बाहेर आला नाही. अखेर त्या पक्ष्याने सापाला बाहेर ओढलं, ज्यानंतर सापाने पक्ष्यावर हल्ला केला आणि ते दोघेही झाडावरून खाली पडले. आपल्या मुलांचा जीव धोक्यात असल्याचं पाहून एका आईने स्वतःपेक्षा कितीतरी पटीने शक्तिशाली आणि धोकादायक असलेल्या सापाशी लढण्याचा निर्णय घेतला. अखेर यामध्ये एका आईचा अंत झाला. व्हिडिओच्या शेवटी साप आणि पक्षी दोघेही खाली पडलेले तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये साप पक्षाला विळखा घालून बसलाय. सापाने या आईला इथेच संपवलाय. हा video at the rate animal five S या हँडलवरून शेअर करण्यात आलाय. आपल्या मुलाचे प्राण वाचवताना पक्षाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं अनेक इंटरनेट वापरकर्ते भावूक होतात. या व्हिडिओला हजारो लाईक्स आणि शेअर आलेत.